G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
दिवाळीची सुट्टी संपताच अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत एस टी बसस्थानकावर नागरिकांनी आज प्रचंड मोठी गर्दी केली होती. एस टी बसची संख्या अपुरी, प्रवाशांना खाजगी वाहनांचा पर्याय या ठिकाणी उपलब्ध करावा लागला आणि आगाराचा प्रश्न प्रलंबित असल्याने नागरिकांचे मात्र चांगलेच हाल झाले. दिवाळीच्या सुट्टीनंतर ग्रामीण भागातील नागरिक आता परत कामावर, शाळा कॉलेजकडे महागारी जात आहेत. मात्र अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत एस टी बसस्थानकावर रविवारी सकाळीपासून प्रवाशांची प्रचंड गर्दी उसळल्याचे चित्र दिसून आले. सुट्टीनंतर सुरू झालेल्या या प्रवासात बसची संख्या अपुरी असल्याने प्रवाशांचे हाल होत असून नागरिकांना खाजगी वाहनांमधून प्रवास करण्याची वेळ आली आहे. कर्जत बसस्थानकावर सकाळपासूनच प्रवाशांची मोठी रांग लागलेली आपल्याला पाहावयास मिळाली. अनेक गाव, तालुके आणि शेजारच्या जिल्ह्यांकडे जाणाऱ्या बस फक्त मर्यादित संख्येत धावत असल्याने लोकांना दीर्घकाळ एस टी स्थानकावर थांबावे लागले. लहान मुले, महिला आणि वयोवृद्ध प्रवासी बसची वाट पाहत ताटकळत उभे असल्याचे दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहावं लागले. काहींना तर तासन तास थांबून राहावे लागले. अखेर खाजगी जीप, ॲटो वा कुठल्या तरी वाहनाने प्रवास करावा लागला. एस टी बस उशिरा धावत असल्यामुळे आणि संख्या कमी असल्यामुळे मोठी गर्दी प्रत्येक एस टीला होत होती. एस टीमध्ये असणारी क्षमता आणि खाली झालेली गर्दी पाहून आपल्याला जागा मिळणार नाही हे पाहून काही जणांनी एस टी बसमध्ये प्रवेश करण्यासाठी वेगवेगळे या ठिकाणी फंडे देखील वापरले. कर्जत येथे स्वतंत्र एस टी आगार उभारणीचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. एस टी आगार मंजूर आहे. कर्जत एस टी आगारासाठी एस टी बस देखील आल्या होत्या, मात्र त्या परत गेल्या आहेत. कर्मचाऱ्यांच्या नेमणुकीला स्थगिती दिली आहे. या कारणामुळे स्थानिक पातळीवर पुरेशी बसेस उपलब्ध नाहीत आणि नागरिकांना सुट्टी संपल्यानंतर अतिरिक्त बस सोडण्यात आल्या नसल्यामुळे कर्जत परिसरात मात्र नागरिकांचे चांगलेच हाल झालेत. आपण हे दृश्य या ठिकाणी पाहू शकता की एस टीच्या प्रवेशद्वारामधून आत जात नसता प्रवेश मिळत नसल्यामुळे या मुलीला या ठिकाणी अशा पद्धतीने खिडकीमधून आतमध्ये प्रवेश करावा लागत आहे. अशा पद्धतीने प्रवास कर्जत बस स्थानकावर नागरिकांना करावा लागला. हे दृश्य आपण खास प्रेक्षकांसाठी या ठिकाणी आणलेले आहे. आगाराचा प्रश्न सोडवला गेला नाही, यामुळे दरवर्षी नागरिकांना ह्या समस्येला सामोरे जावे लागत आहे. प्रत्येक सणानंतर प्रवाशांसाठी अशीच गर्दी होते. बसेस कमी असल्याने त्रास सहन करावा लागतो. सरकारने कर्जत एस टी आगाराची उभारणीची प्रक्रिया गतीने पूर्ण करावी अशी मागणी स्थानिक प्रवाशांनी केली आहे. कर्जत श्रीगोंदा, कर्जत अहिल्यानगर, कर्जत पुणे तसेच इतर मार्गावर अतिरिक्त बस सेवा उपलब्ध करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या प्रकरणावर स्थानिक जनतेत नाराजीचे सूर उमटले असून राज्य परिवहन विभागाकडे कर्जतसाठी ठोस पावले उचलावीत अशी मागणी पुढे येत आहे. स्थानिक नेते आणि लोकप्रतिनिधींनी या विषयावर आवाज उठवून कर्जत एस टी आगाराचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवावा अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत.
सिद्धिविनायक कलेक्शन, संपूर्ण कुटुंबाची खरेदी एकाच ठिकाणी.
प्रशस्त parking,
Raymond linen club, shirting सुटिंगचे भरपूर व्हरायटीज.
मेन्सवेअरमध्ये सर्व ट्रेंडिंग कपडे,
लहान मुला मुलींमध्ये सर्व फॅन्सी फ्रेश स्टॉक.
लेडीज वेअरमध्ये प्रीमियम ट्रेंडिंग कलेक्शन.
आणि ट्रेंडिंग अँड ट्रेडिशनल साड्या मिल रेटमध्ये उपलब्ध.
सुशिक्षित व विनम्र स्टाफ.
तर मग मंडळी हो, यंदाच्या दिवाळीची खरेदी आपल्या कर्जतमधील पहिले ब्रँडेड शोरूम असलेल्या सिद्धिविनायक कलेक्शनमधूनच.
आमचा पत्ता कर्जत कुळधरण रोड, बस स्टँड व छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून सातशे मीटर अंतरावर, कर्जत.
अधिक माहितीसाठी संपर्क करा चौऱ्याण्णव शून्य तीन पंचावन्न एकवीस एकवीस.
आमच्या सर्व ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.